नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहेत आमच्या तुळशीला आलेल्या मंजुळा. हे बघा, खूप छान अशा मंजुळा आल्या. ही वेगळी तुळस आहे, वेगवेगळ्या जातींच्या तुळशी येते. हे बघा, उद्या एकादशी असल्यामुळं मला 1 लाख तुळशी व्हायचा संकल्प केला आहे मी, त्यासाठी मी मंजुळा तोडते. हे पहा या तुळशी, हे आमच्या बागेतील तुळशी आहेत. हे बघा, खूप छान असे आहेत. यावर्षी खूप पाऊस पडल्यामुळं तिथपर्यंत होत्या, पण जास्त पाण्यामुळं खूप तुळशी जळून गेल्या. ते पहा, हे तुळशीचे पानं थोडे वेगळे आणि असं खूप सुगंध येतो हिचा पण. आणि ही तुळस तर प्रत्येकाकडेच असते. हे बघा, हिच्या अशा मंजुळा. ही थोडी वेगळी तुळस आहे. अशा छोट्याल्या तुळशी आहेत. हे बघा, अशा भरपूर प्रमाणात मंजुळा लागलेल्या आहेत. ते उद्या एकादशीसाठी मला तोडायच्यात. तुम्हाला आवडतात का असं तुळशी लावायला? झाडाची, वेगवेगळ्या झाडाचे, फुलांचे झाडं लावायला आवडतात का? आवडत असले तर मला कमेंटमध्ये सांगा.